आज निवडणुकीचा जे पहिला टप्पा आहे त्याच्या मतदानाची प्रक्रिया आज चालू आहे आणि एकंदरीत वातावरण पाहिलं तर कुठे कुठे काय म्हणजे काही ठिकाणी उन्हाच्या पाऱ्यामुळं म्हणा किंवा इतर कारणांमुळं टक्केवारी घसरली आहे असंही बोललं जात आहे, पण अर्थातच अजून निश्चित आकडेवारी समोर आलेली नाही. अशा सगळ्यांमध्ये कुठेतरी भारतीय जनता पक्ष मागे जातोय का, कुठेतरी पिछाडीवर पडतोय का, किंवा भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात आता राजकीय समीकरणं जुळवता येणं अवघड झालंय का, अशी चर्चाही सुरू झाली आहे. कारण अजून चार टप्पे महाराष्ट्रात बाकी आहेत. अशा परिस्थितीत भाजपाबद्दल अशी चर्चा सुरू होणं निश्चितच त्यांच्यासाठी ही धोक्याची घंटा असू शकते. पण नेमकं ही जनभावना निर्माण कशी व्हायला लागली, याचं कारण काय, याच्या पाठीमागं कोणते कारणं असू शकतात आणि कोणकोणत्या चुका भारतीय जनता पक्षाकडून झाल्या असाव्यात, या सगळ्या संदर्भात या विषयावर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता ह्या विषयाचा अभ्यास करत असताना आपल्याला काही मुद्दे समोर ठेवून विचार करावा लागेल. यातला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा असा वाटतो तो म्हणजे सोशल मीडिया. आता सोशल मीडियावर ज्या पद्धतीनं म्हणजे वयोवृद्ध लोक असतील किंवा कॉलेजमधले मुलं असतील, विद्यार्थी असतील, एम पी सीचे विद्यार्थी असतील, ह्या सगळ्यांचे जर आपण मतं जर पाहिलं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून एक कुठेतरी नाराजीचा सूर पाहायला मिळतोय, ज्याचा परिणाम थेट भारतीय जनता पक्षावर होऊ शकतो. कारण की आता विविध जे माध्यमं आहेत किंवा मीडिया आहे हे स्थानिक पातळीवर जाऊन मुलाखती घेत आहेत, सर्वसामान्य लोकांना विचारतायत की इथं कोणाची हवा आहे, कोणता पक्ष काय करतोय, हे सगळं विचारत असताना ज्या पद्धतीनं रोष बाहेर येतोय ते पाहता कुठेतरी हे समीकरण चुकलंय आणि जो एक नाराजीचा सूर लोकांमध्ये आहे, जनतेमध्ये आहे, याचं प्रमाणही जास्त दिसायला लागलंय. आता याचा दुसरा जर मुद्दा आपण पाहिला तर याचा दुसरा मुद्दा म्हणजे जो सर्वे इतर मीडियातून आलेला आहे, प्रत्येक मीडियाचा वेगवेगळा सर्वे आहे, पण हा एकंदरीत सर्वे जर आपण पाहिला तर तो निश्चितच महायुतीच्या बाजूनं कलणारा नाहीये असं दिसून येतं. कारण यामध्ये जर आपण पाहिलं महाविकास आघाडीचा विचार केला तर यंदा जास्त जागा ते जिंकू शकतात असंही बोललं जात आहे. कारण की एकंदरीत सर्वे जो काढण्यात आला त्या सर्वेचा विचार केला तर सर्वे हा स्थानिक पातळीवर जाऊन केलेला असतो, लोकांचे मतं विचारात घेऊन केलेला असतो आणि या सगळ्या समीकरणात कुठंतरी असं दिसतंय की महायुतीला जो पाठिंबा मिळाला पाहिजे होता तो हवा तितक्या प्रमाणात मिळत नाहीये. म्हणजे सर्वेचा एकंदरीत कल पाहिला म्हणजे यामध्ये आपण सांगलीचं उदाहरण घेऊ शकतो, सोलापूरचं उदाहरण घेऊ शकतो, बारामतीचं उदाहरण घेऊ शकतो, सोबतच इकडे धाराशिवचंही उदाहरण घेऊ शकतो, नांदेडचंही उदाहरण घेऊ शकतो. अनेक ठिकाणचं जर आपण चित्र पाहिलं तर हे चित्र हळूहळू बदलायला लागलं आहे. यातला तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिंदे आणि पवार ह्या दोघांना सोबत घेतल्यामुळं जे भाजपावर एक छबी निर्माण झाली आहे, भाजपाच्या बद्दल जी एक नकारात्मक भावना निर्माण झाली, हेही कारण असू शकतं. कारण जर इतकी मोठी शक्ती आहे, भारतीय जनता पक्ष हा देश पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर सगळ्यात मोठा पक्ष म्हणूनही ओळखला जातो, अशा परिस्थितीत पवार असेल म्हणजे अजितदादा पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, पक्षामध्ये फूट पाडून आपल्या बाजूने वळवून घेणं आणि त्यानंतर राज ठाकरे यांचीही सोबत घेणं, याचा अर्थ कुठेतरी त्यांची शक्ती कमी पडतीये आणि ते बाहेरच्या शक्तीचा वापर करून घेताय, बाहेरचे लोक आपल्या पक्षात घेताय. दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्या पक्षातले जे नेते आहेत म्हणजे काँग्रेसमधले असतील किंवा इतर पक्षातले असतील, तेही आपल्याकडे घेण्याचा त्यांचा कल जास्तीत जास्त राहिला आहे. ह्या ज्या सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग केला जातोय असं विरोधक टीका करतात, या टीकेचाही प्रभाव जनतेवर झालेला दिसून येतो. म्हणजे काय तर ह्या सगळ्या समीकरण जर आपण तपासून पाहिली तर निश्चितच भारतीय जनता पक्षाचा विचार केला तर त्याला कुठेतरी उतरता कळा लागली आहे महाराष्ट्रात, असंही अनेक ठिकाणी बोललं जात आहे. यातला शेवटचा आणि एक महत्त्वाचा मुद्दाही आपल्याला सांगता येऊ शकतो, तो मुद्दा म्हणजे सहानुभूतीचं राजकारण. आता सहानुभूतीचं राजकारण पाहत असताना शरद पवार गटा गट फुटला म्हणजे राष्ट्रवादी फुटला, शरद पवार गट बाजूला झाला. त्यानंतर आपण शिवसेनेचंही तसंच पाहू शकतो, शिवसेनेत फूट पडली, शिंदे गट बाजूला झाला. आता त्यानंतर जो गद्दारीचा शब्द वापरून ज्या पद्धतीनं हे दोन्ही पक्ष विरोधकांवर म्हणजे सत्ताधाऱ्यांवर टीका करताय, ती टीका पाहता कुठेतरी जो आपला महाराष्ट्राचा नागरिक आहे, महाराष्ट्राच्या नागरिकाला एक वेळेस विकासाचा विचार तो नंतर करेल, पण एक इमानदारी, प्रामाणिकपणा या गोष्टी तो अत्यंत संवेदनशीलपणे घेतो असं एकंदरीत चित्र आहे. आणि गद्दारी हा शब्द वापरला जात असल्यामुळं त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनही अर्थात बदलला आहे. आता या सगळ्यांमुळे कुठे ना कुठे महाराष्ट्रात महायुतीला, विशेष म्हणजे भारतीय जनता पक्षाला तोटा होतोय, फटका बसतोय असंही बोललं जात आहे. पण आता ह्या सगळ्या समीकरणाबद्दल आपल्याला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा.